रानटी हत्तींच्या हल्ल्यात 3 महिला जखमी झाल्या. एका महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. हत्तींकडून धान पिकांचंही मोठं नुकसान झालंय. हत्तींचा बंदोबस्त करण्याची नागरिकांनी मागणी केलेली आहे. गडचिरोली तालुक्यातील वाकडी परिसरात रानटी हत्तींच्या कळपानं धुमाकूळ घालत 3 महिलांवर हल्ला केला. यातील सुशीला मेश्राम यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे नागपूरला हलवण्यात आलंय. तर रानटी हत्तींच्या हल्ल्यात 3 महिला जखमी झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे या हत्तींनी सध्या या संपूर्ण परिसरामध्ये मोठा धुमाकूळ घातल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या हत्तींचा बंदोबस्त करावा अशी मागणी सध्या स्थानिकांमधून करण्यात येते. तर या हत्तींनी सध्या पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याचं पाहायला मिळतंय. गडचिरोलीमधून ही बातमी सध्या समोर येते. हत्तींचा बंदोबस्त करण्याची इथल्या नागरिकांनी सध्या मागणी केलेली आहे. त्यामुळे या हत्तींची दहशत सध्या या संपूर्ण परिसरात पाहायला मिळते. त्यामुळे या संपूर्ण परिसरात सध्या भीतीजन्य वातावरण पाहायला मिळतंय. या हत्तींनी या संपूर्ण परिसरामध्ये सध्या मोठा धुमाकूळ घातलेला आहे. रानटी हत्तींच्या हल्ल्यात 3 महिला गंभीर जखमी झाल्या. तर या जखमींची प्रकृती ही खराब असल्यानं त्यांना नागपूरला हलवण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओमप्रकाश चुनारकर यांच्याकडून. ओमप्रकाश, रानटी हत्तींच्या हल्ल्यात 3 महिला जखमी झाल्या, सध्या त्यांची प्रकृती कशी आहे?
अगदी सत्य आहे. रानटी हत्तीचा जवळपास हैदोस आपल्याला 3 वर्षापासून गडचिरोली जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो आहे. याआधी आपण बघितलं तर देसागंज जो भाग आहे त्या वडसा वन विभागाच्या डिव्हिजनमध्ये येत होता. त्यानंतर तर त्यांचा मोर्चा आरमोरी तालुक्यामध्ये हलवण्यात आला. मात्र सध्या आता गडचिरोलीमध्ये आहे आणि सध्या गडचिरोलीमध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि प्रचंड नागरिकांमध्ये वातावरण भीतीचं निर्माण झालेलं आहे. हत्तीला हलवण्यासाठी किंवा हत्तीला इथून काढण्यासाठी बरेच आंदोलन वगैरे करण्यात आले होते. मात्र पाहिजे तसं वन विभागाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. मात्र आज आणि अशीच घटना काल घडली होती आणि यामध्ये 3 महिला शिवणी नदीच्या नदीकडे ते कपडे धुवायला गेले होते आणि त्यात हत्ती गेले होते आणि त्या हत्तीच्या मध्ये एका महिलेला गंभीर दुखापत झाली आणि त्या गंभीर दुखापत झाल्यामुळे तिला नागपूरला हलवण्यात आलेलं आहे. तर उर्वरित 2 महिला आहेत त्यांना गडचिरोली मध्येच उपचार सुरू आहे आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागही दुसरीकडे अवेअरनेस करत असला तरी पाहिजे त्या पद्धतीने वन विभाग सतर्क करण्यामध्ये कुठे कमी पडले आहे का असे दिसून येत आहे. अंकिता,
निश्चित ओमप्रकाश, त्यामुळे एकंदरीतच आता वन विभागाकडून या हत्तींची काय सोय लावली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद ओमप्रकाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.